Shivam Dube भारतीय संघाचा केवळ लकी चार्म नाही, तर विनिंग चार्म आहे. भारतीय क्रिकेट संघातील ऑलराऊंडर Shivam Dube याच्या नावावर T20 international क्रिकेटमध्ये एक असा विक्रम आहे जो त्याला टीम इंडियाचा लकी चार्म म्हणून सिद्ध करतो. Shivam Dube भारतीय संघाच्या प्लेइंग 11चा भाग असलेल्या T20 आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये भारतीय संघाने आजवर एकही पराभव पत्करलेला नाही. याचमुळे सोशल मीडियावर त्याच्या फोटोखाली लिंबू मिरची म्हणून कमेंट येत आहेत. त्याचमुळे आंतरराष्ट्रीय कारकिर्दीतील एक दीर्घकाळ चाललेल्या अनबीटन स्ट्रीक क्रिकेट चाहत्यांमध्ये चर्चेचा विषय ठरली आहे. या बहुतेक सामन्यामध्ये भारताने विजय मिळवला आहे, तर उर्वरित एक दोन सामने अनिर्णयित, नो रिझल्ट किंवा टायमध्ये संपले आहेत. म्हणजेच दुबे संघात असताना भारताला पराभवाचा सामना करावा लागलेला नाही. भारतीय क्रिकेट टीमसाठी लिंबू मिरची असणारा Shivam Dube उद्याच्या India vs Australia T20 मालिकेत असणार आहे. त्यामुळे भारत 5-0ने विजय होईल का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जबरी खबरीला फॉलो करायला विसरू नका.